शिक्षणाच्या दिशेनं वाट दाखवली असे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, सॉरी, महात्मा ज्योतिबा फुले यांना सुद्धा त्रिवार अभिवादन करतो. महात्मा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी अहोरात्र मुलींच्या शिक्षणाकरता संघर्ष केला आणि ज्यांची जयंती खास करून आपल्या या खुणारी गावामध्ये आपण आता साजरी करतोय, अशा माता सावित्रीबाई फुले यांना सुद्धा त्रिवार वंदन करतो. त्याचप्रमाणे मुलींना शिक्षणाचं साधन मिळाल्याच्या नंतर ज्या दीनदलित पददलित समूहाला नोकऱ्यामध्ये आरक्षण देण्याचं काम ज्या महाराजांनी केलं, असे छत्रपती शाहू महाराज आणि या सर्व महापुरुषांचा सार भारतीय संविधानामध्ये समाविष्ट करून भारतीय संविधानाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला जगण्याचा अधिकार, आपला जगण्याचा स्वाभिमान ज्यांनी जागृत केला आणि आज जे काही आपल्याला मान सन्मानाचं जीवन मिळतंय हे त्यांच्या संघर्षाचं फलित आहे, असे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा अभिवादन करतो. या विचारमंचावर उपस्थित या खुणारी गावच्या सर्व महिला भगिनी, आपण सावित्रीबाई फुले जयंतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, यासाठी मी सर्वप्रथम भारतीय बौद्ध परिषद सर्कल, जी आपली 60 गावांची सर्कल आहे, त्या 60 गावाच्या सर्कलच्या वतीनं आपला अभिनंदन करतो. का अभिनंदन याकरता की ज्या माय माऊलीनं आम्हाला शिक्षण मिळावं याकरता संघर्ष केला, त्यांच्या संघर्षाचं फलित आहे की आज आमच्या मुली डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, वकील झाल्या, कलेक्टर झाल्या, बॅरिस्टर झाल्या. बरोबर आहे? हे कोणाचं संघर्षाचं फलित आहे? ह्या सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाचं फलित आहे. त्यांनी जर आम्हाला, आमच्या मुलींना शिक्षणाची सोय केली नसती, त्यांनी त्यावेळी जर दगड धोंडे शेणाचं जे त्यांच्या अंगावरती फेकलं गेलं ते सहन केलं नसतं, तर आज आमच्या मुली ह्या चूल आणि मूल या पुरत्याच मर्यादित राहिल्या असत्या. आज माझी बहीण, माझी मुलगी, माझी काकू, माझी वहिनी ज्या कुणी उच्च पदावरती आसनस्थ झाल्या, इव्हन या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू किंवा यापूर्वी झालेल्या प्रतिभाताई पाटील यांना जे उच्च पदाचं मान सन्मानाचं स्थान मिळालं, ते ह्या सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाचं फलित आहे. आणि त्या संघर्षाचं आपल्याला कुठेतरी जाणीव ठेवायची आहे. त्यांनी केलेला संघर्ष कुठेही व्यर्थ जाऊ नये आणि त्या संघर्षाची जाणीव राहावी म्हणून आपण दरवर्षी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस हा बालिका दिवस म्हणून सुद्धा साजरा करतो. कारण या देशामध्ये बरेचसे नेते मंडळी हे स्त्री शिक्षणाच्या, स्त्री सक्षमीकरणाच्या निव्वळ बाता मारतात, परंतु स्त्रियांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणावा. म्हणजे आज मला वाटते इथं बसलेल्या प्रत्येकांनी लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा गवगवा होतोय, होते ना? किती दिला त्यांनी? 1500 रुपये महिना. पण गवगवा किती केला? बरोबर आहे, 2100 रुपये महिना. पण गवगवा किती होते? परंतु तुमच्या आणि माझ्या घरच्या महिलेच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचं काम म्हणजे कितीही 1500 रुपये नाही, 2100 रुपये जर दिला असता आणि आम्हाला, म्हणजे आम्हाला हे 2100 आणि 1500 रुपये नको, यायची काही गरज नाही आहे. आमच्या घरच्या मुलीला जी आज इंजिनियर झाली, BA झाली, ग्रॅज्युएट झाली, पोस्ट ग्रॅज्युएट झाली, तिला काय पाहिजे? नोकरी पाहिजे. तुमच्या घरच्या पोरीला जर चांगली नोकरी मिळाली तर तुम्हाला चांगली साडी भेटल, तुम्हाला चांगलं घर भेटल, बरोबर आहे की नाही? तर अशा पद्धतीचा आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणण्याचं काम माता सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी केलं आणि आपल्याला त्यांच्या ऋणाची आठवण नेहमीसाठी असावी, सदोदित असावी, याकरता आपल्याला सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाचा संघर्ष सदोदित आठवणीत ठेवावा लागेल आणि त्यांनी दाखवलेल्या रस्त्याच्या दिशेनं, त्या वाटेनं आपल्याला जावं लागेल, आहे की नाही? नाहीतर काय होते की आता आम्ही जर बघितलं तर ज्यासाठी आमच्या माता सावित्रीबाई फुले यांनी संघर्ष केला की मुलींना बरोबरीचं स्थान मिळालं पाहिजे, महिलांना बरोबरीचं स्थान मिळालं पाहिजे. आज तुमच्या गावामध्ये सरपंच, मेंबर ह्या महिला होत आहेत, परंतु आता मॉडर्न जमान्यामधल्या आमच्या ज्या बहिणी आहेत, आमच्या ज्या मुली आहेत, त्या कुठंतरी त्या शिक्षणाचा दुरुपयोग सुद्धा करताना दिसतात.
बरोबर आहे की नाही? म्हणजे शिक्षणानं आमच्या जीवनात बदलही घडून आला, परंतु हळूहळू आपण जर वेगळ्या रस्त्याने गेलो, ह्या महापुरुषांचा संघर्ष जर विसरलो, तर आम्हाला पुन्हा एकदा ती स्थिती यायला वेळ लागणार नाही. बरोबर आहे की नाही? आजची परिस्थिती आहे ना, म्हणजे आमच्याच बहिणी, आमच्याच मुली आम्ही बघतोय. मग पुन्हा एकदा बंधनं लादल्या जातील की नाही? मग पुन्हा एकदा बंधन लागलं तर आमचे शिक्षण बंद, आमच्या घराच्या बाहेर पडणं बंद, मग किती अडचणी येतील. मग असे होऊ नये याकरता आपल्याला सजग आणि जागृत असणे आवश्यक आहे. तुम्ही मला इथं वेळेवर बोलण्याची संधी दिली, त्याकरता मी या खुणारी गावच्या बौद्ध विहाराच्या सर्व महिला मंडळाचं अतिशय आभार व्यक्त करतो. तुम्ही अतिशय छान हा कार्यक्रम इथं आयोजित केला, त्याबद्दल पुनश्च एक।